हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज केलेली आहे हरभऱ्याची भाजी. आजीनं आणली होती भाजी आणि पहिल्या वेळेस केलेली आहे. नवीन वळ ही भाजी खूप छान लागते आणि ही भाजी सहसासहसी सिटीमध्ये जास्त भेटत नाही आहे. गावाकडेच ज्यावेळेस हरभरं म्हणजे फुलामध्ये येतं ना, त्यावेळेस ही भाजी खुडतात आणि त्यावेळेस याला खूप आंब आलेली असते, म्हणजे आंबटपणा जो असतो तो आलेला असतो. त्यावेळेस खुडायलाचा म्हणजे काही जणांना खूप त्रास होतो, कारण कसं असतं, एक आंबटपणा असतो, दुसरे थंडीचे दिवस असतात आणि त्या झपक्यामध्ये म्हणजे आबाळ वगैरे पण आलेलं असतं, कधी आळ्या वगैरे पण पडतात आणि खुडायचा सगळ्यांना जास्त कंटाळा येतो. आजकाल तर जास्त कोणी खुडत नाही येतं, पण आपल्या ज्या पहिल्यापासून जे म्हणजे स्त्रिया जे आहेत शेतात जातात वगैरे, तर त्या खुडतात. तर आजी म्हटली चला सगळ्यांना थोडी थोडी नवीन वळ खातील म्हणून त्यांनी आणलेली आहे, मला आणलेली आहे. इथे भाऊ राहत आहे एक, त्याला पण दिलेली आहे. आणि मस्त अशा भाकरी केलेल्या आहेत ज्वारीच्या. आणि मुलींना डब्याला आज भाजी आणि भाकरीच दिलेली आहे. आणि यांची तयारी पण झालेली आहे, वेण्या वगैरे घालून झालेल्या आहेत. आणि हा आमचा कुंभकर्ण शकून झोपलेला आहे. बघा, झोपात झोप चांगली असते म्हणे. आणि प्रतीक्षा गेली कचरा टाकायला. माझं अजून भरपूर सारं काम राहिलेलं आहे, अवतार पण झालेला आहे, फ्रेश वगैरे नाही झालेली मी, नाश्ता वगैरे जो. हॅलो नमस्कार. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला 2 दिवसाचा थोडासा मिक्स पाठवत आहे. आणि इथे मी सकाळची उठल्या उठल्या दारची आपली जी झाडून सडा रांगोळी जी असते ती मी करून घेतलेली आहे. उठलं की पहिलं आपलं दार उघडायचं, दारचं झाडून काढायचं आणि अंगणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. आणि ते झालं की लगेचच घरात आलेले आहे. रात्रीचे जे भांडे घासून ठेवलेले आहेत ते भांडे वगैरे मी काय केलेले आहेत, लावून घेतलेले आहेत, गॅस पुसून घेतलेला आहे. तोपर्यंत मुलीसुद्धा उठलेल्या आहेत. मुली उठल्या की लगेच त्या पण त्यांचं फ्रेश होतात, ब्रश वगैरे करून घेतात. माझंही पाणी, आंघोळीचं पाणी तापेपर्यंत दारचं आवरून घेतलेलं आहे. घरातलं किचन वट्ट्यावरचं सुद्धा कट्टा वगैरे जो आहे तो पुसून घेतलेला आहे. आणि भांडे वगैरे जे आहेत ते मी पुसून हे पालथे घालून घेतलेले आहेत, जे की आपण रात्री घासून वगैरे स्वच्छ ठेवतो, पण पालथे कधी घालतो आणि कधी नाही घालत.
तर इथं बरेच दिवस झालं व्हिडिओ आलेले नाहीत तुम्हाला, तर माझी तब्येतमध्ये बरी नव्हती आणि जॉबला चालल्यामुळे वेळ पण नाही भेटला मला आणि पाहुणे वगैरे पण आलेले होते, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही मी केलेला नव्हता. तर म्हटलं चला आज थोडासा करूया. तर हा पण शुक्रवार आणि हे एक दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ आहे हा सुद्धा. तर इथे बघा सर्व भांडे वगैरे पालथे घातलेले आहेत. सर्व गोष्टीचं आपल्याला काय लागलं,
माझ्याकडे काहीच नाही आहे, त्यामुळे ते मी असंच रॅकला अडकून ठेवत असते.
आपल्याकडे पहिलं काही ऑर्गनायझर नव्हते पहिले जास्त करून, पण आता आपल्याला प्रत्येक गोष्टीला ऑर्गनायझर हे लागतात, त्याशिवाय आपल्या घरामध्ये व्यवस्थित टापटीपणा राहत नाही आहे. तसंच माझ्याकडे पण चमचे वगैरे ठेवण्यासाठी खूप दिवस झाले यांच्या मागे लागलेली मी. इथे मला एक छोटीशी हे करून द्या, फळी लावून द्या किंवा छोटंसं एक आपलं चमचे वगैरे अडकवण्यासाठी करून द्या. ते मी आणलेलं आहे चमचे वगैरे ठेवण्याचं, पण इथे एक कॉर्नरला ठेवत असते. पण सर्व जे मोठे चमचे वगैरे आहेत ना ते त्यामध्ये बसत नाही आहेत, छोटे छोटे बसतात. तर असो आपले सगळेच जण आपल्याला जसं पाहिजे तसं करून देत नाहीत. त्यांना कसं असतं ना, किरायाच्या रूममध्ये आपल्याला खिळा जरी ठोकायचा असला तरी ओनरला विचारावंच लागतं, असं म्हटल्यासारखं असतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपण आपल्या मर्जीसारखी नाही करू शकत आणि जे पण आपल्याला घराला लूक वगैरे द्यायचा असतो तो पण आपण नाही देऊ शकत, कारण आपण किरायाचं घर कसं असतं, कधीही आपण खाली करू शकतो किंवा ते आपलं नसतंच. त्यामुळे आपण कामापुरतं जे आपलं डेलीचं राहतो तेवढंच हे असतं, कारण आपण ते किरायानं राहत असतो. तर असो, इथे झालेले आहेत माझे भांडे वगैरे सर्व पालथे घालून वगैरे. आणि आता करायची आहे आपल्याला चहा पाणी वगैरे. आता भेटते तुम्हाला मी नंतर फ्रेश झाल्याच्या नंतर. इथं थोड्याशा संत्री वगैरे आणलेल्या होत्या, त्या मी ह्याच्यामध्ये घालून ठेवलेल्या होत्या, कारण ज्यावेळेस तब्येत बरी नव्हती त्यावेळेस काही खावंसं वाटत नव्हतं, म्हणून साहेबांनी काय केलं होतं, संत्री वगैरे आणल्या होत्या. आणि संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी सुद्धा असतं. बघा, नुसतं मला व्हिडिओ जरी एडिट करायचा म्हटलं तरीही बाहेरचा सगळा आजूबाजूचा आवाज येतो आणि एकतर कामानं वेळ भेटत नाही आणि त्यातमध्ये हा आजूबाजूंचा आवाज. तर असं सर्व पसारा घेऊन आपल्याला काही फ्रेश मोडणं कामं होत नाही. तर अगोदर सर्व आपल्या आजूबाजूची जी स्वच्छता आहे ती आपल्याला करून घ्यावी लागते, त्यानंतरच आपले जे कामं आहेत ते फ्रेश आणि व्यवस्थित होतात.
आणि ह्या जी कॅरी बॅग वगैरे आहेत त्यासुद्धा मी इथे हाताशी ठेवत असते. कसं कधी कचऱ्यासाठी, तर कधी आपल्याला एखादी वस्तू भरून ठेवण्यासाठी, तर कधी कशासाठीही लागतात आपल्याला. कारण मी कधीही त्या रिकाम्या झाल्या की लगेच टाकून देत नसते, ठेवत असते व्यवस्थित. कशासाठी सुद्धा ते आपल्याला लागतात. घरात असलेल्या वस्तू आपण यूज करतो. तर असं झालेलं आहे सर्व हे काम. मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ जर करायचं म्हटलं तर हे असं आमच्या घरामध्ये ना अंधारच असतो. आणि मी इथं काही जास्त स्वतःचं म्हणजे जे पण असतं ना, आपण म्हणतो की लाईट वगैरे लावावी किंवा मागच्या पण म्हणजे खिडकीतून जो उजेड येतो ना तो पण पुरेसा येत नाही आहे. आणि पुढच्या घरामध्ये येतो तर तिथे आपण काही किचनचं सेटअप वगैरे आपण करू शकत नाही आहे. तर त्यामुळे जसं आहे ते असंच असतं. एक आपला रिंग लाईट वगैरे आहे तो थोडासा लावलेला असतो, तर त्याचा एवढाच उजेड पडतो, ह्याच्यापेक्षा जास्त क्वालिटी आणि उजेड जो आहे तो ह्याच्यामध्ये नाही दिसत. तर असो, आणि आपल्याला कामाचा कंटाळा येतो म्हणतो ते असं असतं बघा. कितीही आपण घरामध्ये फ्रेश करा, पण ज्यावेळेस आपण स्वतः स्वच्छ होत नाही, स्वतः स्वच्छ कितीही हो असू द्या पण फ्रेश होत नाही जोपर्यंत, म्हणजे आंघोळ केलेली असू द्या, जेवण केलेलं असू द्या, घरातले कामं आवरलेले असू द्या, तरी पण ज्यावेळेस आपण स्वतःमध्ये जसं आपण म्हणतो ना कुठे बाहेर जायचं असेल तर आपल्याला एकदम आपण टापटीपणा करून जातो, नटापटा करून जातो, त्यावेळेस आपण बाहेर निघतो. तसंच घरामध्ये बी ज्यावेळेस आपण टापटीप राहू ना त्याच वेळेस आपल्याला घरातल्या कामाचा उत्साह वाटतो आणि हे होतं, तेवढ्याच उत्साहाने ते कामं पण होतात. तर असो, मला तर कधीच म्हणजे असं डोकं वगैरे विचरून मेकअप वगैरे करून व्हिडिओला कधी सुरुवात करते असं मी कधी करत नाही आहे, कारण मला सवय झालेली आहे कशाची, सर्व कामं फ्रेश करायची पण जास्त करून स्वतः फ्रेश होत नाही. म्हणजे कसं मेकअप वगैरे असं कधी मी जास्त नाही करत बसत, कधीतरी करत असते. तर असो, आंघोळ झाली की पहिली आपली असते स्वयंपाकाची घाई, तर मी तेच करत आहे. मुलींना आवरून द्यायचं असतं. चहा पाणी वगैरे झालेली आहे.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. 8 वाजलेत बाई, नुसते घोरतात. चला, 8 वाजलेले आहेत. कामं चहा पाणी वगैरे झालेले आहे. थोडीशी देवपूजा करून घेते. चहा घेतला नव्हता, एक 8 दिवस झाला, 8 दिवसात घेतला थोडासा, एक दिवस 2 दिवस लेमन टी घेतली होती आणि आज मात्र थोडंसं चहा दूध घेतलेलं आहे. तर चला, बाहेरची रांगोळी बाकी थोडीशी, म्हटलं आंघोळ झाल्यावरच काढूया.
आणि दारामध्ये बघा, सकाळी सकाळी अंगण ओललं आणि मस्त मिरचीला काय झालेले आहेत, छोट्या मोठ्या मिरच्या लागलेल्या आहेत. आत्तापर्यंत एवढे फुलं आले, फुलं गळून पडले, पण मिरच्या वगैरे जास्त लागत नव्हत्या. आता छोट्या छोट्या मिरच्या 2-3 लागलेल्या आहेत. झाडांनासुद्धा छोटे छोटे फुलं आलेले आहेत थोडेफार. हे बघा, मस्त फुलं आलेले आहेत. एक गुलाबाचं आलेलं आहे, 2-4 जे आहेत ते शेवंतीचे, गलंद्याचे आपण म्हणतो ना, ते सुद्धा आलेले आहेत. मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि त्यानंतर कालचा मला होता शुक्रवार, तर त्या शुक्रवारचे ज्या आरत्या वगैरे ताट वगैरे जे आहे ते जे कलशाचं पाणी वगैरे आहे ते सर्व तुळशीला वगैरे घालून घेतलेलं आहे आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. आणि हे आहे संध्याकाळचं जेवण. तोंडाला कुणाच्याही चव नव्हते, तब्येत वगैरे बिघडलेल्या होत्या, त्यासाठी थोडेसे मी शेंगोळे केलेले आहेत, मेथीची भाजी केलेली आहे आणि भाकरी केलेली आहेत. आणि ही सकाळची जी भाजी, भेंडीची भाजी आहे, ती मुलींना करून दिलेली होती डब्यासाठी, सर्वांनाच केलेली आहे. तर असो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला, आवडला तर लाईक करा.